सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आपण रोज अंगण सडा का करतो, घरासमोर पाणी का शिंपडतो? त्याचं का उत्तर आहे की ज्यामुळे आपण घरामध्ये लक्ष्मीचा प्रवास होतो आणि नकारात्मक ऊर्जा दाराबाहेरच थांबते. आणि हे एक अंगण सडा करणं म्हणजे पाणी शिंपडणं घराच्या समोर आपल्या घरात लक्ष्मीचे पाऊल आणू शकतं. पद्मपुराणात सांगितलेलं आहे. हे कोणत्या कोणत्या पुराणामध्ये सांगितले आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. पद्मपुराणात सांगितले की घराचा दरवाजा आणि म्हणजे आपलं अंगण देवतांच्या प्रवेशाचं पवित्र क्षेत्र असतं. आपलं अंगण ओलं, शांत, पवित्र ठेवणं म्हणजे देवतांना स्वागताचं आमंत्रण. आपल्या अंगणाची पवित्रता देवत्व आकर्षित करते. म्हणजे काय, कुठल्याही देवार्चनेपूर्वी किंवा शुभ कार्यामध्ये पूर्वी भूमी शुद्ध करणे हे आवश्यक आहे. स्कंदपुराणात प्रातःकालीन कर्तव्यामध्ये भूमिशुद्धीचा समावेश आहे. प्रातःकाले भूमिशुद्धी कृत्वा देवकार्याणी कार्यत. याचा अर्थ असा होतो की दररोज आपण पहाटे घराच्या समोर झाडून पाणी शिंपडायचं, म्हणजे सडा पाणी शिंपडायचं म्हणजे घराला सात्विक बनवणं हे देवकार्यपूर्व तयारीचे पहिलं पाऊल आहे. विष्णू धर्मोत्तर पुराणामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की लक्ष्मी प्रसन्नता या म्हणजे कशामुळे प्रसन्न होती, तर या पुराणात एक अतिशय सुंदर अशी ओवी पण आहे. ओलसर भूमी लक्ष्म्या लक्ष्म्या प्रियत्व वहती. म्हणजे याचा अर्थ की ओले, स्वच्छ, शांत प्रांगण लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळेच आपण काय करतो की घरासमोर पाणी, घराच्या समोर झाडायचं असतं आणि पाणी टाकतो. त्यावर एक सुंदर अशी रांगोळी काढतात. त्याच्यामुळे काय होते की आपलं अंगणही चांगलं दिसतं आणि लक्ष्मीचा मार्ग सुकर होतो. कारण लक्ष्मीचा पाऊल आपल्या घराच्या प्रवेशद्वारावरच पहिलं पडतं. त्याच्यामुळे आपण तिथं अंगण सडा स्वच्छ केलं, जागा पाणी टाकलं, तिथं शुद्ध पाण्याने शुद्ध केली, रांगोळी टाकली तर लक्ष्मीचा मार्ग सुकर होतो, लक्ष्मीचा पाऊल आपल्या घरामध्ये पडतो. गरुड पुराणात सुद्धा सांगितले की सुचिर भूत्वा कर्माचार्य, शुद्ध जागेत केलेले कृत्यच फलदायी असते. घराचे अंगण ओले केल्याने काय होते की एक वातावरणातील नकारात्मक कंपन असतात ती शांत होतात, वायू आपलं अधिक सात्विक बनतो, घरात गंगेच्या पाण्यासारखी पवित्रता निर्माण होते. अग्निपुराणात सुद्धा सांगितलेलं आहे की नकारात्मक शक्तीवरील नियंत्रण होतं. अग्निपुराणात भूमिशुद्धीला देवकार्याची पहिली पायरी म्हटलेली आहे. ओले अंगण म्हणजे घराभोवती एक संरक्षण कवच, ऊर्जा कवच तयार होते, ज्यामुळे नकारात्मक शक्ती आत येऊ शकत नाही. हे आपण कधी करायचं अंगण सडा, तर सकाळी पहाटे सूर्योदयापूर्वी करायचं. आपण जे दाराच्या समोर असं स्वच्छ झाडून काढायचं, त्याच्यामध्ये आपण जे पाणी सडा म्हणून वापरतो, पाणी शिंपडतो, त्याच्यामध्ये गंगाजल टाकायचं. त्याच्याने जर पाणी शिंपडलं तर अजून पवित्र होतं आपलं.
देव अर्चनेपूर्वी आपण करायचं असतं आणि उजव्या हाताने करायचं. घराच्या आतून बाहेर स्वच्छ असा मुख्य दाराभोवती वर्तुळाकार आपण तिथं पाणी टाकायचं आणि त्याच्यानंतर सुंदर अशी रांगोळी, कोलम काढायचं. आणि त्याच्यामुळं काय होते की देवताचे स्वागत होते. पद्मपुराण, स्कंदपुराणात स्पष्ट सांगितलेलं आहे, ओले स्वच्छ अंगण म्हणजे देवतांना आमंत्रण. त्यामुळे घरामध्ये सात्विकता वाढते, लक्ष्मी प्रसन्न होते. विष्णू धर्मोत्तर पुराणामध्ये म्हटलं सुद्धा आहे की ओलसर भूमी लक्ष्मीला प्रिय आहे. म्हणजेच ओले प्रांगण धनलाभ, व्यवसाय वृद्धी आणि घरातील आर्थिक स्थैर्य वाढवते. अग्निपुराण सांगतं सुद्धा की ओल्या अंगणामुळे काय होतं, आपल्या घराभोवती संरक्षक ऊर्जा कवच तयार होतं. मी आधीच सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे काय होते, दुष्ट आसुरी शक्ती, निगेटिव्ह व्हायब्रेशन दूर होतात. अर्चनेचे फळ वाढतं, म्हणजे आपले देव अर्चना जे करते त्याचं फळ आपलं दुप्पट होतं. गरुड पुराणामध्ये शुद्ध वातावरणात केलेले कृत्यच फलदायी म्हटलेलं आहे. ओल्या जमिनीवर केलेली पूजा Archana, दिवा, मंत्रपाठ जास्त प्रभावी होतं. पाणी म्हणजे काय? प्राण तत्व. ओल्या जमिनीवर सकारात्मक ऊर्जा दीर्घकाळ टिकते आणि संपूर्ण घराची व्हायब्रेशन बदलते. शांतता, समाधान, सौम्यता वाढते. ओल्या जमिनीमुळे काय होते, माइंड नॅचरली शांत होतं. कुटुंबामध्ये वाद, चिडचिड, तणाव कमी होतं. घरात पवित्रता निर्माण होते. त्याचे ते फायदेसुद्धा आहेत. ओले अंगण मनाला मंगलभाव देते. देवदर्शनासारखा शांत स्थिर भाव होतो. पाण्यामुळे काय होते, धूळ जमिनीवर बसत नसते. हवेतले उडणारे सूक्ष्मकण कमी होतात. श्वसन आरोग्य सुधारते. घराचे तापमानसुद्धा कमी होतं. विशेषतः उन्हाळ्यात पाणी शिंपडल्यानं काय होतं, घराभोवती नैसर्गिक थंडावा मिळतो. माशा, डास कमी होतात. ओल्या अंगणामुळे अजून काय होते की हवा स्वच्छ होते, ताजी होते. ओल्या जमिनीपासून येणारी निगेटिव्हता कमी होते. पॉझिटिव्ह एनर्जी येते आपल्याला. हवेचे प्रदूषण नैसर्गिकपणे कमी करतात. स्वच्छता दिसते. घर अधिक नीटसं, स्वच्छ, आकर्षक दिसतं. सुंदर अशी रांगोळी काढल्यावर मन आपलं प्रसन्न होतं आणि घराचं सौंदर्य द्विगुणित होतं. आणि आपल्याकडे कोणी पाहुणे म्हणा, कोणी आपलं तर भारतीय संस्कृती आहे असं अतिथी देवो भव असतं. जर ते कोणी आलं तर त्यांनासुद्धा त्या बघून छान प्रसन्न वाटतं. घरातील संस्कार, संस्कृती यात ते आधार दाखवतं. जमिनीवर पाणी टाकण्याची क्रिया ही शांत देणारी, ध्यानासारखी असते. ध्यान, एकाग्रता वाढते. पवित्र वातावरणात मन जास्त स्थिर होतं. घरात सकारात्मक औरा तयार होते. ओले अंगण म्हणजे पॉझिटिव्हिटी चा नॅचरल फिल्टर आहे. सकारात्मक आहे. वाईट नजर हटते. ओले अंगणामुळे काय होते की वाईट विचार, वाईट नजरेचा प्रभाव कमी होतो. घरातले अडथळे कमी होतात. ऊर्जा स्तर संतुलित झाल्यामुळे काय होते, मनस्ताप, छोटे छोटे अडथळे कमी होतात.
रोज आपण घरासमोर पाणी शिंपडणं म्हणजे सडा रांगोळी करणं ही छोटीशी कृती, पण त्यासोबतच आपल्या घराची पवित्रता, समृद्धी, देवकृपा जपणारी एक सुंदर अशी परंपरा आहे. ही माहिती आवडली अस व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच धार्मिक आणि पारंपरिक ज्ञानासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुराणानुसार घर म्हणजे आपलं घर म्हणजे देवालय. घरासमोर शिंपडलेलं पाणी म्हणजे सडा, रांगोळी हे पवित्रचे चिन्ह असतं, चिन्ह मानलेलं आहे. त्यामुळे काय होते, घरातील अशुभ शक्ती, दुष्ट शक्ती दूर राहते. घरामध्ये आपल्या ओलावा, शुद्धता, घरासमोर असा ओलावा, शुद्धता, पवित्र वातावरण निर्माण केल्यामुळे काय होते की लक्ष्मी देवी, वसुंधरा माता यांची आपल्याला कृपा मिळते.